साहेब, आज जो कदम कृष्णा वैद्यकीय मदत कक्ष या माध्यमातून आज इथे मुठवली येथे शालेय उपक्रम साहित्य वाटप साजरा झाला, तर आपल्याला 2 मिनिटं त्यामध्ये आपण मार्गदर्शन करा.
आज कदम कृष्णा वैद्यकीय मदत कक्ष, एकलव्य आधार प्रतिष्ठान मुंबई आणि ताराबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ भायखळा यांच्या वतीने आमच्या मुठवली गावामध्ये आज शालेय वस्तूंचा वाटप या ठिकाणी करण्यात आलं. अतिशय सुंदर आणि खूप असं भरभरीत असं साहित्य ज्या शालेय विद्यार्थ्यांना पाहिजे त्या प्रकार सगळं साहित्य, त्यात दप्तर, कंपास पेटी, कलर पेटी, वह्या, त्यानंतर छत्री, खूप चांगल्या दर्जाचं सामान या संस्थेने आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना दिलंय. मला वाटतं एक 40 एक विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी त्यांनी हे मदत केलेली आहे आणि ह्या अशा पद्धतीचं खूप चांगल्या पद्धतीचं काम आमच्या विभागातले पोलादपूर तालुक्याचे सुपुत्र सन्माननीय के के साहेब करतायत आणि त्यांच्या माध्यमातून ह्या आमच्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना, गोरगरीब जनतेला हे जे काही चांगलं सहकार्य मिळतंय त्याबद्दल आम्ही आमच्या विभागाच्या वतीने, या सगळ्यांच्या वतीने, सगळ्याच ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सर्वांचेच, खास करून आम्ही के के साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो आणि खूप चांगल्या प्रकारचं आणि खूप चांगल्या दर्जाचं साहित्य दिल्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो आणि
मी पाठवतो ना.
फोटो घ्यायचा.
हा.